अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सर्वांनी पूजा वगैरे मांडलीच असेल आणि सहसा घरोघर ही पूजा होते, सर्व महिला ही पूजा करतात, कारण मार्गशीर्ष महिन्यातले फक्त 4च गुरुवार पडतात आणि हे 4 गुरुवार खरंच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचे महत्त्वाचे हे गुरुवार आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला, तर आज पूजा वगैरे मांडलेली असेल, आता सायंकाळच्या वेळेस आपण जेव्हा माता लक्ष्मीचं पूजन करतो, त्याचबरोबर कहाणी वाचतो, नैवेद्य आरती करतो, तर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, दिवाबत्ती जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा आपल्या घरी आपण जर लावला ना तर माता लक्ष्मीला तो आकर्षित करत असतो, कारण हा दिवा आपण शुद्ध गाईच्या तुपाचा लावणार आहे. आणि गाय पण माहिती तुम्हाला की गायसुद्धा लक्ष्मी स्वरूपच आहे, त्याच्यामुळे हा दिवा तुम्ही सगळ्यांनी लावा. बघा हे छोटे छोटे उपायच ना आपल्या आयुष्यामध्ये खूप असे मोठाले बदल ते घडवत असतात. बघा आता सायंकाळच्या वेळेस तुम्ही दिवाबत्ती करता त्यावेळेस गाईचं तूप घ्यायचं. आता गाईचं जर नसेल तर जे आहे ते घ्या, पण तुपाचा दिवा लावा. आता तुमचा जो का मेन दरवाजा आहे, मेन दरवाजा म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मेन दरवाजा जितकं त्या दरवाजात तुम्ही नीटनेटकं ठेवता, जितकं साफसुथरं ठेवता, तितकीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता मेन दरवाजा सकाळीच पुसून हळदीचं लेपन वगैरे केलेलं असेल तर तुम्हाला तिथेच तो दिवा लावायचा आहे, म्हणजे आपल्या मेन डोरच्या शेजारीच तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आता चौकटीवर लावता आला तर चौकटीवर लावा, किंवा नाही लावता आला चौकटीवर कसं मुलं वगैरे आपण स्वतः आपण येत जात असतो, धक्का लागू शकतो, म्हणून साईडला ठेवून द्यायचा. खाली पाट गीत ठेवायचा किंवा एखादे फूल गिल टाकून त्याच्यावर तो ठेवायचा, खाली भोयतळी दिवा ठेवायचा नाही. आता गाईचा शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आणि तो तिथे तुम्हाला लावायचा आहे, धूप तिथे लावायची आहे, म्हणजे तुमच्या मेन दरवाजा शेजारी तुम्हाला ते करायचं आहे, सुगंधी धूप लावायची आहे. आणि सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्याच्यामुळं तिला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे आणि नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल. आता मार्गशीर्ष महिना आहे, श्रीहरी विष्णूंचा महिना आहे आणि बघा हा महिना ना खरंच खूप महत्त्वाचा आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आणि त्यातलाच म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, कारण माता लक्ष्मीचं ऑलरेडी आपल्या घरामध्ये आपण तिची पूजा व्रत केलेलं आहे आणि तुम्ही जर हा जर उपाय जर केला ना तर माता लक्ष्मीची भरभरून तुमच्यावर अशी कृपा होईल, घरातली सगळी इडा पिडा दरिद्रता सर्व काही निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये चिरकाल लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होईल. त्याच्यामुळे आपल्याला लक्ष्मी स्थिर हवी आहे, आपल्याला लक्ष्मी चंचल नको आहे. जितकी लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील तितकं घरामध्ये आपल्या पैसा टिकत असतो, विनाकारण पैसा खर्च होत नसतो. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी तुम्हाला यावी आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहावी असं वाटत असेल तर आज संध्याकाळीच नाही, प्रत्येक आता मार्गशीर्ष महिन्यातले 4 गुरुवार पडणार आहेत, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा दिवा तुमच्या मेन दरवाजाच्या समोर तुम्हाला तिथे लावायचा आहे. तर आपण आता चौकटीवर तुम्हाला नाही लावता येणार, तुम्ही खाली लावणार आहात म्हणजे साईडला वगैरे, तर आप उजव्या हाताला लावायचा, म्हणजे घराच्या डाव्या हाताला आपला उजव्या हाताला तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर नक्की लावा. बघा याला काहीच करायची गरज नाही, तुम्हाला काही सेवा करायची नाही, तुम्हाला कुठं तुमचा वेळ द्यायचा नाही आहे, काहीच करायचं नाही. फक्त सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती करते एक शिल्लक दिवा तुम्हाला तुपाचा तयार करायचा आणि तो तुम्हाला लावायचा आहे. कोणता घ्या, चांदीची निरांजन नसेल तांब्याची घ्या, पितळेची घ्या, त्याच्यानंतर ती नसेल तर स्टीलची घ्या, स्टीलची नसेल तर मातीची घ्या. आता दिवाळीचे दिवे तुमच्याकडे असतीलच, पण दिवा लावा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.